छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त राज्यपाल रमेश बैस यांनी आज मुंबई शिवाजी पार्क इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई महानगरपालिकेचे प्रशासक इक्बाल सिंह चहल, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे किशन जाधव उपस्थित होते. राज्यपालांनी राजभवन इथेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी राजभवनातले अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत चेंबूर इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज विधान भवनातल्या शिवरायांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सकाळपासूनच विधानभवनाचा परिसर तुतारी सनई चौघड्याच्या निनादानं दुमदुमून गेला होता. पारंपरिक वेशातले तुतारी वादक हे या शिवजयंती सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले.